आपण पाहत आहात ऍक्शन महाराष्ट्र न्यूज चांगलं काम करायला आपण जेव्हा निघतो तेव्हा आपल्या देवाचा आशीर्वाद हा आपण घेतो आणि आपलं हे तर ग्रामदैवत आहे पुण्यात आणि नेहमीच म्हणजे ज्या वेळेला उमेदवारी जाहीर झाली त्यावेळेला सुद्धा पहिलं दर्शन इथं घेतलं ज्या वेळेला मतदानाला जायचं होतं त्या दिवशी दर्शन घेतलं आणि आज प्रत्यक्षामध्ये निकाल लागल्यानंतर सुद्धा बाप्पाचे आशीर्वाद गेला आम्ही सगळेजण आलो कारण आजपासून नव्यानं काम सुरू एक वेगळी जबाबदारी आज आपल्याकडे या निमित्तानं पुणेकरांची सेवा करण्यासाठी म्हणून नवीन जबाबदारी नवीन प्रवास सुरू होते त्यासाठी गणपतीचा ग्रामदैवत ग्रामदेव देवतेचा आशीर्वाद घ्यायला आम्ही सगळे पुण्याचं नेतृत्व तुम्ही दिल्लीत करणार आहात कुठले प्रामुख्याने असे पाच मुद्दे असतील की जे पुणेकरांच्या मी सांगत आलो की पुण्याच्या तिन्ही स्तरावरचे प्रश्न आहेत मग स्थानिक पातळीचे प्रश्न असतील राज्य सरकारच्या स्तरावरचे प्रश्न आहेत आणि केंद्र सरकारच्या स्तरावरचे जे काही विषय पुण्याच्या पुढच्या पन्नास वर्षाच्या विकासाच्या संदर्भामध्ये जे करायचे ते हे सगळे एकत्रितपणे काम करण्याचा आमच्या निश्चितपणे आम्ही प्रयत्न करणार आहे एकतर केंद्र सरकार म्हणून पुण्यासाठीचे अनेक विषय आमच्या डोक्यात आहेत एक तर मेट्रोच्या मार्गांचं विस्तारीकरण करणं असेल या ठिकाणी पुणे एअरपोर्टचं एक्सपान्शन असेल पुण्यात आंतरराष्ट्रीय विमानतळाचं लवकरात लवकर काम सुरू होणं यासाठी पाठपुरावा असेल दोन्ही कॅन्टोन्मेंट बोर्ड जे आहेत आमचे खडकी आहे पुणे कटो यांचं क्लिरीकरणाचा विषय असेल तिथे नागरिक सुविधांचा विचार करतात असे अनेक विषय आहेत पुढच्या काळामध्ये जे मला असं वाटतं केंद्र स्तरावरचे राज्य आणि स्थानिक पातळीचे अनेक विषय त्यासाठी सुद्धा एकत्रपणे नक्की का तुम्ही आणि काही दिवसांपूर्वी तुमचं एक शिष्टमंडळ पालिका आयुक्तांना भेटलो होतो की पावसाच्या समस्येबद्दल काल एकच तासात अवघ्या भेटलो त्यांना आम्ही भेटलो त्यांना स्पष्टपणे सांगितलं होतं की जी काही पावसाळ्याच्या पूर्वीची तयारी महापालिका म्हणून केली पाहिजे ती काही दिसत नाही स्वतः महापालिका जाणं आवश्यक आहे आणि त्यामुळे तुम्ही स्वतः जायला पाहिजे तुम्ही जाऊन त्या जागेच्या त्या ज्या ठिकाणी असे स्पॉट्स आहेत तिथे तुम्ही आढावा घेतला पाहिजे तुम्ही काम स्वतः जाऊन उभं राहिले पाहिजे आणि आम आम्ही त्यांना स्पष्ट सांगितलंही होतं की हे तुम्ही जर नाही केलं तर खाली यंत्रणा हलत नाही काल सुद्धा काही ठिकाणी पाणी नक्की दिसलं पण थोडंसं अलीकडच्या काळात जर आपण पाहिलं तर कमी वेळेमध्ये जास्त पाऊस हा हो। जो ट्रेंड सुरू झाला आहे तेव्हा काल कमी वेळेमध्ये सुद्धा खूप पाऊस झाला पण तरी सुद्धा महानगरपालिकेच्या दोन्ही व्यवस्था एकतर या पावसाचं पाण्याचा निचरा होण्याची व्यवस्था आणि आपत्ती व्यवस्थापन या दोन्ही विषयांचे महानगरपालिकेने खबरदारी घेतलीच पाहिजे जबाबदारी घेतलीच पाहिजे त्यामुळे असा कुठलाही प्रकार आता पुढच्या पावसाच्या दिवसात होणार नाही ती महानगरपालिका प्रशासनाने आयुक्तांनी काळजी घेतली पाहिजे आम्ही स्पष्टपणे त्यांच्याशी आज बोललोय कोणाचे फोन घेऊन गेले कुठल्या लोकांचे फोन आले काल देवेंद्रजींचा फोन आला आमचा बावनकुळे साहेबांचा फोन आला चंद्रकरदा तर काल आमच्या सोबतच होते आणि मला असं वाटतं महायुतीचे आमच्या नेत्यांचे काल काय झालं या सगळ्या काउंटिंगच्या विषयात विषयात्राफिक विषाळापर्यंत आमच्या कुणाचेच फोन चालू नव्हते त्यामुळे आज दिवसभरामध्ये सगळ्यांशी निश्चितपणे संपर्क होईल शेवटी आमचे नेते त्यांनी आशीर्वाद दिला आहे

हा कायमचा जिंकलाय हे या निमित्ताने असतो एका विधानसभेची पोटनिवडणूक आणि देशाची सार्वत्रिक निवडणूक त्यामुळे तो जो काय होता अपघात झाला होता आणि त्यावेळेला एक चित्र तयार केलं गेलं एक परसेप्शन तयार केलं गेलं एक इमेज वेगळी तयार केली गेली मला असं वाटतं या निवडणुकीच्या निमित्ताने ती खरी इमेज समोर आली लोकांनी स्वीकारलं नाही ना कसब्यातच जिंकलोय आम्ही बाकी सहा आता सहा कसब्याच्या विधानसभा कसबा विधानसभा मतदारसंघ पुढच्या कायमच्यासाठी आम्ही जिंकलोय सत्य बातमीसाठी बघत राहा ऍक्शन महाराष्ट्र न्यूज